श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृताचा 11वा अध्याय. चला तर सुरुवात करूया 11वा अध्यायाला. एक दशम अध्याय. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे, तेथे कळला वृत्तांत. अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव सांप्रत करिताती तेथे आपुला मनोदय. सिद्धीला जाईल निसंशय, फिटेल सर्वही संदेह. श्री गुरु सद्गुरु कृपेनी परी मुरगोडीचे विप्र बाळप्पाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार, निघाले तेथुनी सत्वर. जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. कामना धरुनी चित्ती सेवेकरी सेवा करीती. जेव्हा वाहे भीमरथी स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरुनी चित्ती आराधिती नरसिंह सरस्वती. दरिद्री धन इच्छिती रोगीजन आरोग्य. कोणी घालती प्रदक्षिणा, कोणी ब्राह्मभोजन, कोणी करीती गंगास्नान, नमस्कार घालती कोणी. तेथील सर्व सेवेकरी नित्य नियमे दोन प्रहरी मागोनिया मधुकरी निर्वाह करती आपुला. बाळप्पा तेथे पातले, स्थान पाहुनी आनंदले. नरसिंह सरस्वती पाऊले, प्रेमभावे वंदिली. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागुनी येत गावात. <clears throat> सेवेकऱ्याबरोबरी मागोनिया माधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासरमनी संध्यास्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी. परान्न ठावे नवे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्तीकरिता सोडूनी गृहसुत कांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदव्रती राहती. पंचपक्वाने सेवती घरी येथे मागती माधुकरी. मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास. परितयांचे मानस कदा उदास न व्हायची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांना देखुनी ऐसी परी बाळप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमच्या सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवू जे. बाळप्पासी मानविले 2 दिवस तैसे केले पोट भरून जेवले.
परी संकोच मानसी जाणे सोडिले त्यांच्या घरी. मागुनिया मधुकरी जाऊनिया संगमावरी. झोळी उदकी बुडवावी आणुनिया बाहेरी. बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला ऐसे लोटले काही दिवस. सर्व शरीर झाले कृश निशिदिनी चित्ता चित्तास. सद्गुरु प्राप्तीची लागली घरदार सोडिले वनिता पुत्रा त्यागिले. अतितर कष्ट सोसिले सद्गुरु कृपेची नोहेची. हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण. पाहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिन येते बाळप्पाच्या मनी. तथापि कष्ट सोसुनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन येती मूर्ती. येऊनिया दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री. एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊनिया अद्यापि. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामीरूपे नांदत. तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहुनिया ऐसे स्वप्न मनी पाविले समाधान. म्हणती केले कष्ट दारुण त्यांचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत. तव तयांसी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यास लिहिले एकवेळी करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते न जाहले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करून सत्वर आले त्यास्थानी. वस्त्र उचलिता खालुनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्याने न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मन त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालुनी अक्कलकोटी दुसऱ्या दिनी. <clears throat> Balappa पोचले येऊनी नगरी रम्य देखिली. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी. गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण. स्वामी महिमा ऐकोन दर्शना ते धावती. तयांची झाली गर्दी यात्रा उत्तरे घरोघरी. नामघोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानफाटे नाथपंथी संन्याशी फकीर येती. रामदासी अघोरपंथी दर्शना कारणे येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन वादन कोणी भजनी नाचन. स्वामी महिमा वर्णती तया क्षेत्रीचे महिमान. कैवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन.
स्वामी कृपेने जाहले. पुण्य पावन देखोन नगरी बाळप्पा तोषले अंतरी. पूर्व पुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक जाहले. बाळप्पा होऊन सेवेकरी स्वहस्ते करी लजमी चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढे अध्यायी परिसावी. जयांचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद. विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मावरी. स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकत कथा संमत. श्रोते सदा परिशोध एकदशाध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. 11व्या अध्यायाचा कथासार पुढील प्रमाणे आहे. मागील अध्यायामध्ये बाळप्पा मुरगोड क्षेत्री आल्याचे वर्तमान कथन करून ग्रंथकाराने मुरगोड येथे पूर्वी वास्तव केलेल्या चिदंबर दीक्षित नामक सत्पुरुषाचे अवतारे कार्य देखील कथन केले आहे. त्याच मुरगोड क्षेत्री बाळप्पांना अक्कलकोटस्थ श्री स्वामीविषयीची माहिती सर्वप्रथम समजली. मात्र तेथील ब्राह्मणांनी बाळप्पांना अक्कलकोट येथे जाण्याआधी गाणगापुरास जाण्यास सल्ला दिला. म्हणून बाळप्पा मुरगोड येथून गाणगापूर ग्रामी दाखल झाले. गाणगापूर येथे मनोकामना धरून अनेक भक्तजन येत असत. कुणी संततीसाठी, कुणी संपत्तीसाठी, कुणी सुख व समाधानासाठी, तर कुणी प्रतिष्ठेच्या हव्यासापोटी गाणगापूर क्षेत्री दाखल होत असत. बाळप्पा मात्र सद्गुरू भेटीचा ध्यास घेऊन गाणगापुरास आले. येथे आल्यावर त्यांनी स्वतःला सेवेकऱ्यात झोकून दिले. नित्यस्नान, माध्यान्ह भोजन, संध्यावंदन, जपध्यान, नामस्मरण करीत दिनक्रमण करणारे बाळप्पा मधुकरी मागून स्वतःचा उदरनिर्वाह करीत असत. पुढे महिन्याभराने बाळप्पांना स्वप्न दृष्टांत घडला. त्यात तीन यतिमूर्तीचे दर्शन त्यास घडले. त्यानंतर 15 दिवसांनी अन्य एक स्वप्न दृष्टांतामध्ये त्यांना एका ब्राह्मणाने अक्कलकोट येथे स्वामी दर्शनास जावे असे सांगितले. बाळप्पांनी काही दिवस अनुष्ठानाचा नेम पुढे चालविला. त्यानंतर त्यांना काही शुभ संकेत प्राप्त झाले व ते अक्कलकोटास जाण्याविषयीचा दृष्टांत घडला. तेव्हा मात्र श्री नरसिंह सरस्वतीच्या वास्तव्याने पुनीत झालेली गाणगापूर नगरी सोडून बाळप्पांना अक्कलकोटकडे रवाना झाले आणि श्री स्वामींच्या सेवा कार्यास प्रारंभ करते झाले. येथून पुढे त्यांना सातत्याने साक्षात श्री स्वामींची सेवा करण्याची संधी लाभली. अशा प्रकारे आपला 11वा अध्याय संपलेला आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.